असेल पण मला असं वाटलं होतं की मोठा धमाका वगैरे होणार कुठला धमाका तर भिवंडीच्या जनतेला कदाचित सुखद धक्का मिळेल आजपासून पोरे बंद झा असं काही घोषणा असेल असं मला वाटत होत आणि बाकी सगळं जे काय सांगितलं ते सगळं पत्राच्या माध्यमातूनच माध्य। सांग आणि माझी सवय मी जरी पत्र दिलं असलं तरी काही दिवसामध्ये ते काम दिसावं किसाय आणि म्हणून दहा वर्षात केलेली कामं हे आपल्याला सगळ्यांना दिसतात आपण जिथून कुठून आला असा आपल्याला जे कॉन्क्रीटचे रस्ते लागले आपल्या मेट्रोची कामं मेट्रोच काम लागलं असेल अजून काही कामं लागले असतील असे असंख्य काम आहे त्यांची यादी वाचायला घेतली तर कमीत कमी दोन तीन तास लागतील त्याच्यात ही किरकोळ काम तर आम्ही सांगितलीच नाही आणि सांगत नाही पण खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधी हा निवडून आला म्हणजेच लोकप्रतिनिधी होतो असं नाही तर लोकप्रतिनिधीची नाळ ही जनतेशी बांधलेली असते तो कुठल्या सत्तेवर असो पदावर असो माझी बांधलेली आहे दोन हजार पंचवीस मध्ये चार जून दोन हजार चोवीस नंतर एक वर्ष काळावधी गेला या एक वर्षाच्या काळखंडामध्येही <coughs> बरीच अशी कामं आपण एक वर्षात ही मंजूर केलेली आहे काही कामांची मागणी केलेली आहे आणि इच्छितपणाने ती कामे ही मालकी आपण लावू पण ज्या काही जनतेला मागच्या एक वर्षापासून अपेक्षा होत्या त्या जनतेचा भ्रमनिर्माण झालेला आहे म्हणून पत्रकार बनून तुम्हाला जी लक्षात आलं असेल कि वर्षभराच्या काळखंडा जेव्हा तुम्ही गेला असा पत्रकार परिषदेत तेव्हा पहाड निकला अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला आपल्याला ऐकायला मिळालेली असेल मला असं वाटतंय मी काही गोष्टी आपल्याशी प्रश्नांच्या माध्यमातून उत्तरे देताना शेअर करणार आहे तर त्यापूर्वी भिवंडीमध्ये काही परिस्थिती निर्माण झाली काही मुरवाडला झाली असेल काही शहापूरला झाली असेल त्या बाबतीत जनतेच्या काही भावना ज्या प्रतिक्रियाच्या माध्यमातून व्यक्त झालेल्या आहेत वर्षभरामध्ये पत्रकार म्हणून आपल्याला काही अपेक्षित असेल वर्षभरामध्ये मतदान म्हणून मतदारांना अपेक्षित असेल त्या मतदारांच्या माध्यमातून व्यक्त झालेल्या ज्या भावना आहेत आम्ही ही सोशल मीडियाच्या माध्यमातूनच बघितलेल्या आहे ऐकले आणि त्या भावना पुन्हा एकदा पर्यंत जाव्या उदागर व्हाव्या त्याच्यासाठी छोटे छोटे दोन चार दोन दोन मिनिटांचे काही व्हिडिओ आहेत तर कॉमन आहे हे आपल्या समोर सादर करायला मी सांगतो त्याच्या नंतर आपल्या मनाचे काही प्रश्न असतील

सिक्स लेन करा कारण प्रचंड मोठ्या प्रमाणात ठाणे जिल्ह्यामध्ये डेव्हलपमेंट होत आहे नाशिक गोंडे आणि वडपे अशी लेन होते त्याच्यामध्ये एक नव्याण्णव किलोमीटरची जी लेंथ आहे चार लेन रोड आहे आपण म्हणतात त्याप्रमाणे आम्ही त्याला सहा लेन मंजूर करू सर मी सेजल सतीश मानिक मी कल्याणची रहिवाशी आहे आधी आपला माग रोड नव्हता आता हा रोड बनलेला आहे न्यू म्हणून आणि कपिल पाटील आपले केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्या नेतृत्वाने पण इकडे अर्धा जी समस्या होती ती कपिल पाटील सरांकडे झालेली आहे आणि याच्या पुढे मला नाही वाटत की प्रॉब्लेम आहे राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या माध्यमातून बाळाजी माता शिंबो जिल्हा होणारे जरामध्ये लोकांचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी आशीर्वादाने भरपूर

जी घोषणा आहे ना टपिल करायचं काय ती घोषणा याच्यासाठी होती की मुरबाडची रेल्वे ही मंजूर नाही मी जनतेची दुषाभूल करतो ह्या अनुषंगाने ती घोषणा देत आणि मग त्याच्यानंतर हा प्रकल्प कधी मंजूर आहे ते स्वतःच सांगतात आणि त्याची मागणी करतात ऐकाय ना वारे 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 मी तुम्हाला शाश्वत करतो मी काही मरबाडची रेल्वे वाऱ्यावर सोडणार नाही माझं पूर्ण लक्ष मुलबा रेल्वेकडे मुळबा रेल्वे करण्याच्यासाठी मी शंभर टक्के माझं योगदान देणार आहे

कल्याण भैसर से लेकर मेरा भाई तक के लोगों को तो फायदा पहुंचेगा ही टाइगर तो नंतर पिक्चर आला टायगर जिंक तिसरा पिक्चर मी तुम्हाला विश्वास देतो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आशीर्वादाने मोदीजींच्या आशीर्वादाने अशा पर्यंत केलेले आहे की आपल्याला पुण्यातही काम करायला कुठल्या पदाची आवश्यकता आहे असं मला तरी वाटत नाही ते कुठल्याही पदावर नसतो तरी तुम्हाला कुठलंही काम कुठे असं नाही जे काम सोडवण्याची ताकद त्याची पाहणे असं नाही त्यामुळे आमच्या कुठून आहे आमच्या विश्वास त्यांना आजच्या घरी निघालेली हा थोडासा सारांश होता की आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत असं भाष्य केलं गेलं होतं ते दहा वर्षात केलं त्यात थोड्या थोड्याफार प्रमाणात उत्तर आहे बाकी स्वरूपात आम्ही केलेली कामं आहेत ती आपल्या माहितीसाठी देतीलच पण मी काही मुख्य कामं ती आपल्या पुन्हा एकदा रिपीट करून सांगतो जसं ठाण्यापासून भिवंडीपर्यंतची मेट्रो याच काम सुरू आहे ह्या भिवंडी शहरामध्ये अनेक रस्त्यांची करण्याची कामं झाली आणि आता सुरू आहेत तीही कामं आपण मंजूर केली आणि त्यांची कामं सुरू आहेत ती पूर्णत्वात जाते ठाणे भिवंडी बायपास रोडचं काम पूर्ण आहे जसं आता नाशिक रोडचं जे सहापत्रीकरण आहे ते गडकरी साहेबांची आपण नाशिकला कार्यक्रम का असताना की तिथे मागणी केली होती आणि गडकरी साहेबांनी तात्काळ त्याला संमती दिली होती आता एक सात आठ दिवसापूर्वी माझं बोलणं झालं होतं नाशिकचे अधिकारी त्यांचे त्यांनी सांगितलं की आता मुंबई मिळण्याचं औचित्य साधून आपण साले करणार आहोत नाशिक भागाकडे नाशिक जिल्ह्यामध्ये ते काम सुरू झालं ठाण्यामध्ये सुरू व्हायचं आहे जसं आपलं आता शहापूर मुरबाट मसा कर्जत पर्यंतचा रस्ता त्याचंही काम सुरू आहे नऊ वर्ष झाले व्यक्ती ते काम करत आहे वाडा रोडचं आंदोलन आहे प्रश्न उत्तर देईल मी त्याच सन्माननीय आता उद्या जे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष होतील ते बांधकाम मंत्री असताना त्यांच्याकडे पाठपुरा केल्यानंतर सहाशे कोटी रुपयेचा निधी त्यांनी मनूर पासून तर पर्यंतच्या रस्त्यासाठी त्यावेळेला मंजूर केला होता आणि पुढूसला आम्ही त्याच केलं सन्मान चव्हाण यांच्या हस्ते त्यावेळेला ते आणि मनोहर पासून काही किलोमीटर त्याच कामही कॉक्रेटीकरणाच सुरू झालेलं आहे काही काही किलोमीटर झालेलं आहे नवीन कामांच्या बाबतीत परवाच मी जेव्हा मुख्यमंत्र्यांना भेटलो की ठाण्यापासून भिवंडीपर्यंत मेट्रो आली परंतु आता नवीन विकास डेव्हलपमेंट ही ठाणे भिवंडी बायपास रोड कडे होते आणि म्हणून मी साहेबांना विनंती केली पत्राद्वारे ठाण्यापासून पडघ्यापर्यंत नवीन मेट्रोचा रूट एक मंजूर करावा त्यांनी सगळं पत्र देऊन होते का पत्र दिल्यानंतर त्याची व्हॅबिलिटी चेक केली जाते चेक केल्यानंतर सर्व्हे केला जातो सर्व्हे केल्यानंतर डीपीआर बनवला जातो डीपीआर बनवल्यानंतर प्रक्रिया सध्या सुरू होत असत आता हे मी सांगण्याचा हेतू काय तर तुमच्या लक्षात आला असेल तुम्ही समजून घ्या शहापूरचा विचार केला तर कल्यामगावचा अंडरपास आहे कल्याण पासूनचा मुरबाट पासून पर्यंतचा रस्ता आहे हे मी का सांगतो की परत कोणी भाष्य करायला जे लोक दहा वर्षात मी काय केलं विचारतात ना ते जिथे उभं राहून विचारतात ते काम पण मी केले जिथे कुठे उभं राहून विचारतात ना ते काम सुद्धा मी मंजूर केलेले आहे आणि ते काम बऱ्याचशा प्रमाणात पूर्ण झालेले अशा पद्धतीने दिशाभूल करण्याचं जे काम आहे माझी आपल्याला सूचना आहे जे खरं आहे ते आपण लोकांसमोर नेण्याचं काम करावं पत्रकार हा जनतेवर प्रेम करणार असतो पत्रकाराचं कुठल्या नेत्यावर व्यक्तीगतरित्या प्रेम पत्रकाराच्या मध्ये चौथा स्तर वगैरे सगळं आता हे जुनं आहे पण पत्रकाराच्या लेखनीमध्ये तलवारच्या धाडीपेक्षा जास्त ताकद आहे आणि जास्त भार आहे